इथून पुढच्या काळामध्ये खरं तर महाराष्ट्रात कुठे हे झालं नाही पाहिजे, परंतु किमान बीड जिल्ह्यामध्ये मुंडे साहेबांचा फोटो वगळून जर कुठले कार्यक्रम घेण्याचे प्रकार झाले तर त्याचंही आम्ही स्वागत करणार नाही. ज्या मुंडे साहेबांच्या नावाशिवाय बीड जिल्ह्यातलंच नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणातली कुठलीही मोठी राजकीय घडामोड आज साहेब जाऊन 10 वर्ष झाले तरी सुद्धा पार पडत नाही, त्या मुंडे साहेबांचा प्रोटोकॉलमध्ये नाहीये फोटो, हे कारण खरंच मनाला पटणार नाही. मी इथे उपस्थित असणाऱ्या माझ्या मुंडे परिवाराच्या, म्हणजे माझ्या मुंडे परिवाराच्या म्हणजे फक्त आम्ही जे रक्ताने मुंडेंमध्ये जन्मलो ते नाही, गोपीनाथ मुंडेवरती प्रेम करणाऱ्या प्रत्येक माणूस जो इथे बसलेला आहे त्या सगळ्यांच्या मी भावनेची मनापासून खूप खूप कदर करते. कारण आपला नेता हयात असताना त्याच्यासमोर आपण शाईन मारण्यासाठी त्याचे फोटो लावले का नाही लावले ह्याच्यासाठी आंदोलन करणं, आक्रोश करणं, आवाज उठवणं हे तर कोणीही करतं. आज आपला नेता हयात नसताना त्याचा सन्मान, त्याची प्रतिष्ठा ही त्याच्या योग्यतेप्रमाणे जपली जावी ह्याच्यासाठी आवाज उचलणारे तुम्ही, तुम्हाला माझा मनापासून सलाम आहे, तुम्हाला त्रिवार वंदन आहे. तुम्ही सगळे होतात, तुम्ही आम्हाला सांभाळून घेतलं म्हणून आजपर्यंतचा प्रवास झालेला आहे. इथून पुढचा प्रवासही आपल्याला सगळ्यांना एकत्र करायचा आहे. हे करणारे कोणीही असतील, मी यापूर्वी कधीही या प्रकारच्या कुठल्याही विषयावर बोलले नव्हते, पण हे करणारे कुठलेही पक्ष असतील, मग तो अगदी भारतीय जनता पार्टी जरी असेल तरी सुद्धा इथून पुढच्या काळामध्ये खरं तर महाराष्ट्रात कुठे हे झालं नाही पाहिजे, परंतु किमान बीड जिल्ह्यामध्ये मुंडे साहेबांचा फोटो वगळून जर कुठले कार्यक्रम घेण्याचे प्रकार झाले तर त्याचंही आम्ही स्वागत करणार नाही. आपला पक्ष करतोय म्हणून चुकीच्या गोष्टीचं समर्थन करू नये, हे सुद्धा भारतीय जनता पार्टीचेच संस्कार आहेत. त्यामुळे मी ह्याची विनंती करते, आज ही भूमिका स्पष्ट करणं मला वाटतं ही काळाची गरज होती. तुमच्या कोणाच्याही मनात ही खंत राहू नये म्हणून ह्याचा उल्लेख मला इथे आवर्जून करावासा वाटला. ज्या मुंडे साहेबांच्या नावाशिवाय बीड जिल्ह्यातलंच नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणातली कुठलीही मोठी राजकीय घडामोड आज साहेब जाऊन 10 वर्ष झाले तरी सुद्धा पार पडत नाही, त्या मुंडे साहेबांचा प्रोटोकॉलमध्ये नाहीये फोटो, हे कारण खरंच मनाला पटणार नाही. हा काही प्रशासकीय कार्यक्रम नव्हता की ज्याच्यावरती ठराविकच लोकांचे फोटो आले पाहिजेत. मला नाही वाटत आज जर आपण असं सांगितलं की नाही नाही आमच्या जिल्ह्यात तुम्ही मुंडे साहेबांचा आणि पंकजाताईंचा फोटो टाकल्याशिवाय कुठलाही कार्यक्रम होणार नाही असं म्हणालो तर त्याच्यावर ऑब्जेक्शन घेण्याची कोणी काही त्याच्यावरती हे घेईल दखल असं मला वाटत नाही. त्यामुळे अशी कारणं, अशा सूचना कोणाकडूनही आल्या असतील तर त्या चुकीच्याच आहेत आणि इथून पुढच्या काळामध्ये अशा प्रकारचे गोष्टी घडू नयेत ह्याची खबरदारी सर्वांनी घेणं गरजेचं आहे. कारण हा विषय मंचावर बसलेल्या किंवा इथे काही खुर्च्या ऑक्युपाय केलेल्या लोकांपुरता मर्यादित नाहीये, तर हा सर्वसामान्य जनतेच्या मनातला विषय आहे.
आणि तो बोलणं मला वाटलं की माझी इथे गरज होती. बाकी येणाऱ्या काळात आपण सर्व एकत्र येऊन चांगलं काम करून बीड जिल्ह्याच्या विकासासाठी ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता असेल त्या त्या गोष्टीमध्ये कुठेच कमी पडणार नाही, एवढंच तुम्हाला या निमित्ताने वचन देते. आणि तुम्हाला भूक लागली आहे का नाही लागली मला माहिती नाही, मी सकाळी 5 किलोमीटरची मॅरेथॉन पळून आले आहे, त्यामुळे नमो चषकच्या माध्यमातून वेगवेगळ्या खेळाच्या स्पर्धा घेत असताना वेगवेगळे खेळ आपण त्याच्यात खेळले, मैदानी खेळ आहेत, बैठे खेळ आहेत, सांस्कृतिक खेळ आहेत, पण अडथळा शर्यत मात्र कुठेच नाही. तर आपल्या राजकीय आयुष्यातलाही अडथळा दूर करण्यासाठी आज आम्ही सर्व एका मंचावर आलेलो आहोत. बीड जिल्ह्याच्या लोकसभेच्या दृष्टीने ही अडथळा शर्यत आपण पार करून चांगल्या मतांनी आपल्या बीड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व लोकसभेमध्ये जरूर पाठवू, एवढं या निमित्ताने सांगते. पुनश्च एकदा उपस्थित सर्वांचे मनापासून खूप खूप मी स्वागत करते आणि आता जास्त वेळ न लांबवता आपल्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.